Adarsh group of institute Khadakwadi या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया सुरू. इयत्ता पाचवी ते बारावीपर्यंत निवासी शाळा, आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, नर्सरी ते इयत्ता बारावी सायन्स, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मान्यता प्राप्त आदर्श महाविद्यालय, बी ए, बी कॉम आणि B S C. Adarsh paramedical institute, B S C M L T, B S C M I T, D M L T, P G D M L T आणि A D M L T. निसर्गरम्य वातावरणात मुलांचं शिक्षण. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. Adarsh group of institute Khadakwadi, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क शून्य चोवीस अठ्ठ्याऐंशी एकोणतीस एकाहत्तर शून्य चार. हनुमान चालिसाचा जप केल्यामुळं अंतःकरण प्रज्वलित होतं, असं निलेश चोपडा यांनी म्हटलंय. संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक येथील अभिजित गांधी यांच्या संकल्पनेतून सत्तर ते ऐंशी युवक एकत्रित येऊन गेली दीड वर्षांपासून दर शनिवारी रात्री नऊ वाजता हनुमान चालिसाचं पठण करतात. या शनिवारी आश्वी जैन श्रावक संघाचे माजी अध्यक्ष निलेश चोपडा यांच्या निवासस्थानी या हनुमान चालिसाचं पठण केलं गेलं. जो रोज हनुमान चालिसा पठण करतो त्याला रोग, शत्रू आणि संकटांपासून दैवी संरक्षण मिळतं. भगवान हनुमान हे जीवनाचे देवता मानले जातात, ज्यांच्या उपासनेनं जीवनशक्ती वाढते. वाढलेली जीवनशक्ती आपल्याला काहीही करण्याची ताकद देते. आपल्यातील भीती, अविश्वास आणि शंका काढून टाकते, असं आश्वी जैन श्रावक संघाचे माजी अध्यक्ष निलेश चोपडा यांनी सांगितलंय.
मागील रामनवमीपासून जसं अयोध्याला राम मंदिर होतंय, पूर्णत्वास गेलं, तसं त्या प्रकारे आमच्या आश्वीमध्ये सुद्धा राम मंदिराचं काम पूर्णत्वास गेलं. त्या ह्याच्या योजनेतून रामनवमी उत्सवानिमित्त आम्ही जवळपास एक दीड वर्षापासून हा उपक्रम चालू केलेला आहे. यामध्ये दर शनिवारी आम्ही जवळपास साठ ते एकसष्ट जण जमतो. यातून एक हजार रुपये दर आठवड्याला काढतो. त्या माध्यमातून आम्ही एक हजार रुपये बाजूला ठेवून त्यातून रामनवमी उत्सवासाठी ते पैसे वापरतो. त्या माध्यमातून सर्व तरुण तसेच लहान मुले हे सर्वजण जमतात आणि प्रत्येकाच्या घरी, प्रत्येकाच्या अंगणात हा हनुमान चालिसा होतो. यातून एक मुलांवर संस्कार पण होतात आणि यातून देवाचं वगैरे बाकीच्या गोष्टी पण होतात.
यावेळी शीतल चोपडा, भारती चोपडा यांच्या हस्ते हनुमानाची आरती झाली. नंतर प्रभू श्रीरामांचा जयघोष करत कार्यक्रमाची सांगता झाली. याप्रसंगी कांगुने, ज्ञानेश्वर वाघचौरे, मिलिंद बोरा, अभिजित गांधी, प्रशांत गांधी, योगेश रातडिया, गौतम गांधी, बजरंग ढगे, प्रीतम गांधी, सुरेश थोरात, संजय मैड, कैलास बिहानी, विजय बिहानी, सुभाष गायकवाड, रोहित भंडारी, योगेश लुकड, चांगदेव खेमनर, बाबासाहेब उगले, संजय कहार, रमेश धर्माधिकारी, अमित भंडारी, आश्वी बुद्रुक, आश्वी खुर्द, उमरी बाळापूर, निमगावजाळी पंचक्रोशीतील अबालवृद्धांची हजेरी होती.
Vaibhav Tajane, C news Marathi, Ashvi. Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता बारावी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता दहावी आणि बारावीच्या पहिल्या बॅचपासून शंभर टक्के उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क पंच्याण्णव सातशे नव्वद चोपन्न शून्य चौऱ्याऐंशी.